सर उद्धव ठाकरेंचं पक्ष प्रमुख नाही मग त्यांनी त्या अधिकारात वापर म्हणजे ते अधिकार वापरून झुंकसाया केलेले ए बी फॉर्म कसे कायदेशीर आहे हा असा प्रश्न आता पडलेला आहे <laughs> खर तर आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना दोन हजार तेरा झाली जेव्हा आमचं अधिवेशन झालं त्याच्यामध्येच राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली त्या बैठकीमध्येच आदरणीय उद्धवजींना पक्षप्रमुख म्हणून आम्ही निवड केली करण्यात आली त्यांची त्याच याच्यामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांचं जे शिवसेना प्रमुख पद आहे हे यापुढं कुणीही वापरू नये म्हणून ते आम्ही गोठीत केलं शिवसेना प्रमुख ते, ते गोठीत केलं आणि यापुढं पक्षाच्या प्रमुखांना पक्षप्रमुख म्हणून केलं जाईल असं सदी दोन हजार तेरा साली झालं ते माननीय इलेक्शन कमिशनला पाठवलं गेलं मला काल ते सगळं ऐकताना आश्चर्य वाटत होत कि दोन हजार चौदा साली तर हे अध्यक्षच उभे राहिले होते ना आमच्याकडनं hmm. त्यांना एबीपॉम कोणी दिला आदरणीय उद्धवजीने दिला ना दोन हजार चौदा साली विधानसभेच्या निवडणुकीत जे आम्ही वेगळ्या लढलो शिवसेना एकटी लढली तेव्हा कोण होतं पक्ष म्हणून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्रेसष्ट आमदार निवडून आले तेव्हा त्या त्रेसष्ट आमदारामध्ये आम्ही विरोधी पक्षात बसलो आणि विरोधी पक्ष नेतेपद याच मिन्यांना देण्यात आलं ते कोणी दिलं घटनात नव्हती ना ते पक्षप्रमुख नव्हते मग तुम्हाला विरोधी पक्ष नेते कोणी दिलं साता साधा जण म्हणजे सर्वसामान्य माणसाला सहज कळणारा प्रश्न आहे तो अध्यक्षांना कळला नाही कारण ते आंतरराष्ट्रीय पातळीवर चिन्ह त्यांना गरीबांचं कसं कळणार सामान्य माणसांचे विचार कसे कळणार त्यामुळे ते नेऊन तेव्हापासून ते, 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 ते दोन हजार तेरा ते सालचं आम्ही सा इलेक्शन कमिशनला सुपूर्द केलेलं आहे त्यानंतर आपण विधानसभा लढलो लोकसभा लढलो लोकसभेत तर त्याच्यापूर्वीसुद्धा आदरणीय मनोहर जोशी सभे सर आमचे लोकसभेचे अध्यक्ष झाले तेव्हा ह्याच चिन्ह आणि ह्याच घटनेवर लढत आलो ना आम्ही मग हे सगळं जे आत्ता इतका इतिहास आहे शिवसेनेचा एवढ्या निवडणुका लढलो त्यामध्ये कधी इलेक्शन कमिशन म्हणाल नाही असं की बाबा तुमची घटना बरोबर नाही म्हणून आता अचानक कसं काय शोध लागला त्यांना कारण त्यांचं ते कर्तव्य आहे मग जर एखादी घटना अनकॉन्स्टिट्यूशन आहे किंवा एखादं प्रोव्हिजन नाही आहे आणि आम्ही तेव्हा प्रतिनिधी दर्शन आणलं पाहिजे होतं असं कधीच घडलं नाही कारण मुळात ते आहे काल त्या मध्ये असंही ऐकलं राष्ट्रीय कार्यकारिणीत माझंही नाव घेतलं अरविंद सावंत राष्ट्रीय हो। मी एकोणीसशे शहाण्णव साली उपनेता झालो दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांनी उपनेते जाहीर केलं पद आणि त्यानंतर मग रिसर ते कायदेशीर बाब बाबीत आलं ते बा, बा, बा त्याच्यामध्ये आम्ही पहिल्या पहिल्या उपनेते पद हे तयार करण्यात आलं आणि त्या पहिल्या फळीमध्ये एकोणीशे शहाण्णव साली मी उपनेता झालो आणि उपनेते पद हे राष्ट्रीय कार्यकारिणीत आहे ना त्यांना माहिती नाही का त्यांना माहिती आहे ना पण हे सगळा जो कल्ला करायचा आहे ना त्यांना ते कोण करतंय शतप्रतिशतवाले त्यांचं उद्दिष्टच आहे त्यांनी पहिल्या पैसून ठरवतं की शिवसेनेला कच्चीकरण करायचं अगदी जुनी मंडळी आहेत असताना त्यांना धाडस झालं नाही आता थोडं धाडस करतात एवढंच फरक आहे त्यामध्ये तेव्हाही तेच त्यांचा बोल होता आजही त्यांना कळत नाही की शिवसेनेची पाळंमुळं किती खोल आहेत तरी तुम्ही जितका आम्हाला दुखवाल जितका जसा चेंडू आपण जोरात आपतो तितका तो जोरात उसळून येतो ना तशी शिवसेना अधिक उसळून येणार शिवसेनेमध्ये कुठेतरी अंतर्गत असल्याची माहिती समोर येते आज त्या संदर्भात बैठक अठरा झाली मातोशिवराजाची मी होतो ना, ना। बैठकीत दोन हजार काय झालंय उलट्या बाजूने विचारू नको बैठकीत काय नाही झालं आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये लढणार धुसपूसमध्ये कसला विषय येतो राय मध्ये गेले ना अनिल परब गेले तिकडे दिल्लीमध्ये मा जी घटना आहे त्या घटनेची नोंद नाही मी आता तुम्हाला घटनेत बाब सांगते ना मग तुम्ही डायरेक्ट दोन हजार अठरावर काय बोलता आणि एकोणीशे नव्याण्णव वर काय बोलता त्याच्यामध्ये काय एकदम दहा पंधरा वर्षांनी होतं का दर पाच वर्ष निवड होते ना मग दोन हजार तेराला झालं दोन हजार अठराला झालं त्याच्या दोन हजार सात ला झालं झालंय का मग दोन हजार तेराची घटना तुमच्याकडे आहे मी त्याला पुढचं गोष्ट सा जाईल तुम्हाला हे सगळे याच घटनेला धरून याच घटना दुरुस्तीला धरून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पक्षप्रमुख म्हणून मान्यतात घेऊन आपण निवडणुका लढलो जिंकलो त्यामुळे ते पद गैर आहे अवैध आहे असं ना इलेक्शन कमिशन म्हणालं ना कोणी म्हणालं होतं आता हे ठरवून जाणीवपूर्वक खोटं करायचं जा, पण रेटून न्यायचं आणि ते मान्य करून घ्यायचं सगळं आता मला वाटतं आदित्यजी सारखं बोलत असतो आमचा घटनाबाह्य घटनाबाह्यच काम चालू आहे ना काय सांगितलं होतं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं होतं का पक्ष कोणाचं ठरवा असं सांगितलं का मग पक्ष कोणाचा ठरवायचा काय विषय आला तुमचा मी तुम्हाला सगळ्यांना एक नवीन मुद्दा सांगतो आणखीन नवीन म्हणजे भाऊ बाकी विद्वान आहेत आपल्या साध्या भोळ्या माणसाला जे दिसतं ते ज्याला तुम्ही लेजिस्लेटिव्ह पार्टी म्हणता आणि पोलिटिकल पार्टी म्हणता ती लेजिस्लेटिव्ह पार्टी त्याच्यामध्ये निवडून आलेले पक्षाचे पॉलिटिकल पार्टीचे आमदार ते लेजिस्लेटिव्ह पार्टीचे झाले इतर काहीतरी मतभेद झाले समजा त्याच्यात विभागणी झाली ते छत्तीस चाळीस अडीकडे सोळा सतरा हे मान्य करतो ना आपण म्हणून पक्षावर कसं काय धरू शकता तुम्ही पक्ष कसा त्यांचा होईल लेजिस्लेटिव्ह पार्टीला कालमर्यादा आहे ना ती पार्टी ते जे काही सदस्य आहेत ती संख्या पाच वर्षासाठी आहे ना का अखंड आहे तयात ताह आहे ती नाही ना पुढच्या वेळेला आणखी दहा पंधरा आणखी वाढली असेल किंवा कमी झालेले असतील काही असेल एखाद्या पक्षाचा एकच आमदार असेल तरी पॉलिटिकल पार्टी आहेत ना ती संपते का एखाद्या पक्षाचा आमदारच नसेल तरी पॉलिटिकल पार्टी आहे ना कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया कम्युनिस्ट पार्टी ऑफ आहे ना सी पी आय सी पी एम आजही आहेत ना किती आमदार येतो त्यांची आपल्याकडे पक्ष आहे ना पक्ष कसा घेऊ शकता तुम्ही साधा कायदेशीर सुद्धा आणि लॉजिकल विचार पक्ष कसा देऊ शकता तुम्ही तुम्ही सांगा की विधानसभा विधानसभेमध्ये असलेल्या आमदारामध्ये दोन गट पडले ह्यांच्याकडे मेजॉरिटी आहे त्यामुळे याचं गट नेतेमध्ये याला जाईल इथपर्यंत सांगू शकता पण मूळ मुद्दा कुठला आहे जेव्हा ही घटना घडली ज्या दिवशी हे पळाले हे साऱ्या जगाला माहिती आहे ना कुठल्याही पक्षाचं घर बाहेर घर सोडून तुम्ही पक्षाच्या प्रमुखाला न विचारता सुरत आसाम आणि गुवाहाटी गो आणि गोवा असे फिरताय तुम्हाला विचारलं जाते तेव्हा तुम्ही व्हॉलंटरली स्वखुशीने पक्षापासून दूर गेला ते स्पष्ट होतंय की नाही बरं त्यांनी काय थांबले नाही ना उद्धवजी साहेब त्याने दुसऱ्याशी राजीनामा देऊन वर्षा बघायला सोडला मग ह्याचा अर्थ काय होतो ह्याचा अर्थ तुम्ही पक्षापासून दूर गेला ते स्पष्ट झालं ना तरी तुम्ही सांगता त्यांना पक्ष त्यांचा आहे कुठल्या आधारावर मग आणखीन मूलभूत प्रश्न उभा राहतो की मग लोकशाही वाचवण्यासाठी किंवा हा पक्षांतर बंदी व्हावी पक्षांतर हा सगळा बाजार मांडू नये म्हणून त्यावेळेला माननीय राजीव गांधीजींनी हा पक्षांतर बंदीचा कायदा अधिक कडक करावा म्हणून केला आणि म्हणून त्यामध्ये संख्येचं प्रमाण घातलं त्यांनी किमान दोन तृतीयांश असले पाहिजेत आणि दोन तृतीयांश लोकांना विलीनीकरण करावं लागेल असं त्यांनी सांगितलं कुठं चालले हो त्या अध्यक्षांना झो माहिती नाही का की हे कलम आहे हे लोक गेले आहेत हे गेलेले लोक एवढे एवढे आहेत ते सोळात होते ते दोन तृत्यांश पण नव्हते नंतर झाले सुरुवात सोळानी झाली ना मग या सेलं एकनाथ शिंदे चंद्रकांत खैरे टळसूळ तळसूळ हे सगळे चढ त्यावेळेला नेते झाले आहेत बरं का हे नेते दोन हजार अठरा साली झाले आहेत मग त्यांना म्हणावं ना ते जर मान्य नाही तर हे नेतेपद पण मान्य नाही ना बयांचं यांचं जर आदरणीय उद्धवजींनी दिलेलं आम्ही संविधान दिलं नाही की आमची घटना तुमच्या मग त्याप्रमाणे इलेक्शन कमिशनला मिळालं नाही असं म्हणत असतील तर माझ्याकडे पुरव आहे की इलेक्शन कमिशनला दिलेलं आहे आम्ही ॲक्नॉलेजमेंट आहे इलेक्शन कमिशनने आम्हाला सांगितलं नाही की हे चूक काय किंवा बरोबर आहे म्हणून मग तरी क्षणभर असं मानूया त्यांचं म्हणणं खरं आहे मग जर ते खरं असतील तर मग पक्षप्रमुख आहे तर तेव्हा दोन हजार तेरा झालेलं आहे ते काही नव्यानं झालं नाही मग दोन हजार अठरा मध्ये तुम्हाला नेतेपद दिलं सांगा तेही गैर आहे म्हणून मग ते सगळे नेते गैर झाले ना त्यावेळेला जर ते कायदेशीर नाहीत तर या नेतेपदांची नेमणुका कायदेशीर कशा का ते कायदेशीर नाहीत तर या आमदार कायदेशीर कसे ते कायदेशीर नाहीत तर यांचा एबी फॉर्म व्हॅलिड कसा सुरू तिथे आहे ना मग यांचा एबी फॉर्म पण व्हॅलिड कसा होतो म्हणजे मग कोणी मग इलेक्शन कमिशनने बेकायदेशीर काम केलं कुणी गेला का शेवटी तिकडेच जातो ना एबी फॉर्म त्यांनी तेव्हा म्हणायला पाहिजे होतं की तुम्ही पक्षप्रमुख नाही तुम्ही यांना एबी फॉर्म कसा देता म्हणून असं कुठे इलेक्शन कमिशन म्हणाले का कधी दोन हजार एकोणीसशे नंतरची निवडणूक आहे ना हे तर बरोबरच होते सगळे म्हणून हे जे काय चाललंय ते अतिशय गलिच्छ राजकारण कलंकित राजकारण आणि सर्वात महत्वाचं देशाच्या संविधानाला पायदळी तुडवण्याचं काम सुरू आहे ते गंभीर आहे ते अतिशय गंभीर आहे ते लोकशाहीला सुद्धा घातक आहे आणि म्हणून सगळ्यांनी जागे व्हायला पाहिजे काहींना आपली जात आठवली आहे काहींना आपलं राज्य आठवलं आहे मोठ्या मोठ्या लोकांना मी या राज्याचं आहे मी त्या राज्याचा आहे यातनं समजून महाराष्ट्राने घेतलं पाहिजे की ही माणसं कुणाचे गुलाम आहेत ते आणि या सगळ्या गुलामांनी दिलेला निर्णय या सगळ्याला डावलून आमचा पक्ष आहे की नाही आमची घटना आहे कशाला सांगता हे पक्षांतर केलं की नाही एवढंच सांगाल ना तुम्ही आणि ते जर सिद्ध होत आहे तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे तुम्ही तर देशाच्या संविधानावरून खेळ खेळताय क्रूर चेष्टा चालली आहे बरोबर किंबवना खून करताय देशाच्या संविधानाचा एकदा सांगून टाका की हे कलमच अस्तित्वात दहा आर्टिकल दहा मी मानतच नाही म्हणून आदरणीय उद्धवजींनी फार चांगलं वाक्य वापरलं की पक्षांतर कसा करावा याचा राजमार्ग काल माननीय अध्यक्षांनी दाखवला तुम्हाला सांगितलं होतं काय की ज्या दिवशी हे प्रकरण घडलं तेव्हा पक्षाचा व्हीप कोण होता तर सुनील होते हे मान्य की नाही स्वप्न एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट